गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनुष्य जीवनामध्ये प्रत्येकजण आधार शोधत असतो आणि हा आधार आहे ना मनुष्याला कमजोर बनवतो. म्हणून मनुष्यानं बघा लोकांमध्ये आधार शोधण्यापेक्षा तो देवामध्ये शोधा. लोक तुम्हाला नक्कीच कमजोर बनवतात, पण देव कधी बनवेल का बरं? कधीच बनवणार नाही. माझा भगवंत आहे ना, जेव्हा कोणीच नसतो तेव्हा देव मदतीला येतो. कोणत्या ना कोणत्या रूपानं मार्गाने येत असतो, पण तो नक्कीच येतो. परंतु आपला विश्वास असेल तर ते होईल ना. आपला विश्वास नसेल तर भगवंत मदतीला येईल का बरं? तुम्हाला नक्कीच मदत होईल, पण ती मदत पूर्णत्वास जाणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जोपर्यंत तुम्ही सगळं सहन करता ना तोपर्यंत तुम्ही लोकांसाठी चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही समोरच्याला उत्तर द्यायला सुरुवात कराल ना, त्या दिवसापासून तुम्ही वाईट झालेला असाल. म्हणून आपण कसं जगावं हे समर्थ विचार आपल्याला शिकवत असतात, हे श्रवण आपल्याला शिकवत असतं. म्हणजे आपल्या दुःखामध्ये सोबत नसणाऱ्या माणसाला आहे ना आपल्या सुखात बोलावून त्याचा काही अर्थ आहे का बरं? अजिबात नाही. तो आला ना तरी आपल्या चुकाच काढून आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करेल. मग अशी माणसं आपल्या आयुष्यामध्ये नसलेली कधीही चांगलीच ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना, तुम्ही कधी विचार केला आहे का की काही कुटुंबातली मुलं अशी जन्माला का येतात बरं, की जी त्यांच्या पालकांना खूप दुःख देतात? तुम्ही हे कधी लक्षात घेतलं असेल की कधी कधी पती पत्नी दोघेही प्रयत्न करून सुद्धा त्यांचं नातं अपयशी ठरतं. असं का घडतं बरं? एक वडील आपल्या मुलाचं संगोपन करण्यात त्याच्या मुलाच्या आनंदासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतो, कोणतीही कसर सोडत नाही. पण जेव्हा तोच मुलगा मोठा होतो ना, तेव्हा तो त्याच्या वडिलांना दुःख देतो. आपल्या आहाराची काळजी घेणारा, शिस्तबद्ध जीवन जगणारा हा माणूस आहे ना, आयुष्यभर आजारांनी ग्रासलेला राहतो.
म्हणजे ज्यावेळी आपल्याला मुलांवर संस्कार करायचे होते त्यावेळी आपण लाडामध्ये घालवले, त्यावेळी आपण मुलांचे लाड पुरवले, मग तो मोठा झाल्यानंतर आपल्या हाताच्या बाहेरच जाईल ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे की दिवस रात्र कष्ट करून सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला गरिबीत का जगावं लागतं बरं? असं आपल्या आयुष्यामध्ये का घडतं? असे असंख्य प्रश्न आहेत ना, आपल्या समजण्याच्या पलीकडे आहेत. आपल्या धार्मिक ग्रंथानुसार आपल्याला भूतकाळातील कर्माचे परिणाम आहेत ना, या जन्मामध्ये भोगावे लागतात. म्हणजे चांगले असो किंवा वाईट असो, आपली कर्मे नक्कीच परत येत असतात. म्हणजे तुम्ही विश्वास ठेवा अथवा नका ठेवू, परंतु हे अगदी खरं आहे ना की आपली कर्म नक्कीच आपल्याकडे परत येतात. काही घरांमध्ये एक मूळ जन्माला येतं जे आनंद आणतं, तर काही घरांमध्ये एक मूळ दुःख आणतं. असं का घडतं बरं? कुठेतरी हे सर्व आपल्या स्वतःच्या कर्माचे परिणाम आहेत. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये जेव्हा दुःख येतं ना, तेव्हा आपण दुसऱ्याला नावं ठेवतो, भगवंताला नावं ठेवतो, पण आपल्या कर्माचा लेखाजोखा आपण विसरून जातो. म्हणून आपण एका सुंदर उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया की नक्की माणसाला चांगल्या आणि वाईट कर्माचं फळ कधी मिळतं बरं? एका गावामध्ये दोन कुत्रे राहत होते. दोघेही जवळचे मित्र होते. ते नेहमी एकत्र राहत असत, एकत्र खेळत असत, एकत्र खात असत, म्हणजे सर्व काही एकत्र करत असत. त्यापैकी एकाचं नाव होतं धीरू आणि दुसऱ्याचं नाव होतं वीरू. एके दिवशी जेव्हा धीरू आणि वीरू आरामात बसलेले होते ना, तेव्हा एकमेकांशी बोलू लागले. धीरू म्हणाला, मित्रा वीरू, कधी कधी मला आश्चर्य वाटतं की आपण असे कोणते वाईट कृत्य केले असेल की आपण या जन्मामध्ये कुत्र्यासारखे जन्माला आलो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावपळ, आपली परिस्थिती आणखी बिकट होत चाललेली आहे. तेव्हा मला पोट भरण्यासाठी थोडंसं अन्न मिळतं. बऱ्याचदा मी कोणत्याही दारात गेल्यावर आहे ना, मला काठीने हाकलून लावलं जातं. अन्न तर सोडच, आपल्याला काठ्यांनी मारही सहन करावा लागतो. वीरूनं होकार दिला आणि म्हणाला, धीरू, तू अगदी बरोबर बोलत आहेस. कधी कधी मला बसायला जागासुद्धा मिळत नाही. मी थोडा वेळ बसलो ना तर कोणीतरी येऊन मला काठीनं मारतो आणि मला हाकलून लावतो. मी नीट बसू शकत नाही किंवा आरामात झोपू शकत नाही. खरं सांगायचं झालं ना तर हे जीवन आता एक ओझं बनलेलं आहे.
डोके हलवत धीरू म्हणाला, वीरू, यात काही अजिबात शंका नाही. आपण आपल्या मागील जन्मामध्ये काही वाईट कृत्य केले असतील, म्हणूनच आपल्याला या आयुष्यामध्ये हे दुःखद जीवन जगावं लागत आहे ना. धीरू पुढे म्हणाला, वीरू, मला वाटतं की आपण आता काहीतरी केलं पाहिजे. आपण तीर्थयात्रेला का जाऊ नये बरं? तीर्थयात्रेला जाणं, देवाचं दर्शन घेणं आणि संतांचे आशीर्वाद घेणं यामुळं आपल्या दोघांचंही कल्याण होऊ शकतं. आपण हे जीवन बदलू शकत नाही, परंतु किमान आपण आपले पुढील जीवन सुधारू शकतो. हे लक्षात घेऊन एके दिवशी धीरू आणि वीरू, बघा तुमच्या लक्षात असू द्या, हे धीरू आणि वीरू आहेत ना, हे दोन कुत्रे आहेत आणि दोघे मित्र आहेत. बघा, दोघेजण तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतात. जरी त्यांना मार्ग माहीत नव्हता तरी त्यांना वाट सापडेल असा विश्वास होता की त्यांनी प्रवास सुरू करण्याचा दृढ निश्चय केला. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही प्रवासाला निघाले. रात्र पडताच ते गावाबाहेर एका मोठ्या झाडाखाली थांबले. दिवसभराच्या थकव्यामुळं ते खूप थकलेले होते, म्हणून ते लगेच झोपीसुद्धा गेले. सकाळी उठल्यानंतर त्यांनी पुन्हा आपला प्रवास सुरू केला. दुपारची वेळ झाली होती आणि दोघांनाही भूक लागली होती. धीरू वीरूला म्हणाला, मित्रा, मी आता चालू शकत नाही, मी भुकेने मरत आहे. वीरूनं उत्तर दिलं, तू बरोबर म्हणतोस मित्रा. मग पुढे गावाजवळ एक दाट झाड आहे, चला तिथे थोडा वेळ विश्रांती घेऊया, नंतर गावात जाऊया आणि तिथे अन्न मिळतं का ते पाहूया, कदाचित आपल्याला खायला काही मिळेल. ते झाडाखाली विश्रांती घेत असताना यांना जवळच काही उंदीर पळताना दिसले. त्यांना पाहून वीरूच्या तोंडाला पाणी सुटलं. तो हळुवारपणे म्हणाला, ऐक धीरू, आपण यापैकी काही उंदरांना पकडून का खाऊ नये बरं? ते आपली भूक भागवतील. गंभीरपणे डोके हलवत धीरू म्हणाला, नाही वीरू, आपण तीर्थयात्रेला आहोत आणि तीर्थयात्रेला एखाद्याला मारणं हे पापच आहे ना. जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर ते करणं तर दूरच आणि हे करणं तर सोडच आता, असा विचार मनात आला तरी ते पाप होईल. आपण पुण्य कमावण्यासाठी या तीर्थयात्रेला निघालेलो आहोत ना. जर आपण हे पाप केलं ना तर आपली संपूर्ण तीर्थयात्रा वाया जाईल. वीरू म्हणाला, मग दुसरा काही मार्ग विचार करा, जेणेकरून कोणताही प्राणी मारला जाणार नाही आणि आपलंही पोट भरलं जाईल. हे ऐकून दोन्ही मित्र तिथून पुढे निघाले.
चालत चालत ते एका चौका चौकामध्ये पोचले, जिथे एक मंदिर होतं. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर दोघांनी हे ठरवलं की आता त्यांनी वेगवेगळ्या दिशेने जावं. धीरू म्हणाला की जर आपण एकत्र गेलो ना तर आपल्यापैकी कोणीही आपलं पोट नीट भरू शकणार नाही. जर आपण वेगळे गेलो तर आपल्याला जे मिळेल ते आपण खाऊया. आणि दोघांनीही ठरवलं की परत येताना ते त्याच चौकामध्ये भेटतील. जो कोणी तिथे आधी पोचेल तो दुसऱ्याची वाट पाहिल. यानंतर दोघेही वेगवेगळ्या दिशेने चालायला लागले. धीरू एका गावामध्ये पोचला. तिथे एक सोनार राहत होता. त्यावेळी सोनार पूजा करत होता आणि त्याच्या पत्नीनं त्याच्यासाठी जेवण बनवलेलं होतं आणि ते एका ताटामध्ये वाढलं होतं. प्लेटमध्ये पुऱ्या, भाज्या, खीर, डाळ, भात, लोणचं, दही म्हणजे इत्यादी पदार्थांनी हे पूर्ण ताट सजवलेलं होतं. सोनार नुकताच पूजा संपून जेवायला बसलेला होता. तेवढ्यात अचानक धीरूने प्लेटमध्ये तोंड घातलं आणि 2-3 पुऱ्या उचलल्या आणि तिथून पळून गेला. हे पाहून सोनार हसला आणि म्हणाला, राधे कृष्ण राधे कृष्ण. तो उठला, हात धुतले आणि त्याच्या पत्नीला म्हणाला, हा बिचारा कुत्रा खूप भुकेलेला दिसतोय, म्हणून तू ही प्लेट त्याला खायला द्यावी, कदाचित त्याची भूक भागेल. सोनाराच्या पत्नीने हे अजिबात आवडलेलं नाही. ती रागाने म्हणाली, तू काय म्हणतोयस? मी या प्लेटमध्ये इतके कष्ट करून स्वादिष्ट पदार्थ बनवलेले आहेत की कुत्र्याला हे द्यावे आणि तू ते कुत्र्याला खायला घालायचे म्हणत आहेस. मी म्हणालो, काय म्हणतोयस? ही प्लेट या कुत्र्यासाठी आहे. मी खूप मेहनत घेऊन ही चविष्ट पदार्थ बनवलेले आहेत आणि तू ते कुत्र्याला खायला घालण्याबद्दल बोलत आहेस. सोनाराच्या मनामध्ये दया आली. तो त्याच्या पत्नीला म्हणाला, तू बरोबर आहेस, पण कदाचित या कुत्र्याला खूप भूक लागली असेल, कोणाला माहीत ही प्लेट आज त्याच्या नशिबात आहे. ते म्हणतात ना की प्रत्येक धान्यावर खाणाऱ्याचं नाव लिहिलेलं असतं, म्हणून त्याला ही प्लेट मिळाली असं वाटलं होतं आणि त्यानं ते नाकारलं. यानंतर सोनारानं त्या धीरूला पोटभर जेवण दिलं. समाधानी होऊन धीरू सोनाराला प्रार्थना करून निघून गेला. दरम्यान वीरू इकडे तिकडे फिरत एका व्यापाऱ्याच्या घरी पोचतो.
ग्राहकांशी भांडून थकलेला तो व्यापारी घरी परतला होता आणि त्याच्या पत्नीनं त्याच्यासाठी खूप पदार्थ बनवलेले होते. मिठाईने भरलेली प्लेट ठेवलेली होती आणि ती निघून गेली होती. जेव्हा व्यापारी जेवायला बसला ना, प्लेट उघडली आणि जेवायला तयार झाला, तेव्हा वीरूनं संधी साधली. प्लेटमध्ये तोंड घातलं, ब्रेडचा तुकडा तोडला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. हे पाहून व्यापाऱ्याला राग अति झाला. त्याचे डोळे रागाने लाल झाले. त्याने कोपऱ्यात ठेवलेली काठी उचलली आणि शिव्या देत त्या वीरूच्या कमरेवर जोरात मारली. वीरू वेदनेने ओरडत खाली पडला. त्याची कंबर मोडली. तो पळून जाऊ शकत नव्हता. आता व्यापाऱ्यानं संतापून त्याला आणखी दोन काठ्या मारल्या. वीरू अर्धमेळा झाला होता. त्यानं विचार केला, मी माझी भूक भागवण्यासाठी येथे आलो होतो, पण आता माझा जीव धोक्यामध्ये आहे. हा व्यापारी इतका क्रूर आहे ना की त्याला पुरीचा तुकडासुद्धा सहन झाला नाही आणि त्यानं माझी कंबर मोडली. दरम्यान तो धीरू होता ना, तो पोटभर जेवल्यानंतर चौकात आरामामध्ये बसला होता. त्याचा मित्र वीरूची वाट पाहत होता. त्यानं वारंवार आजूबाजूला पाहिलं, पण वीरू त्याला कुठेच दिसला नाही. वेळ गेला आणि जेव्हा वीरू परतला नाही ना, तेव्हा तो चौकामध्ये असहाय्य आणि दुःखाने बसला. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर धीरूनं वीरूला शोधण्याचा निर्णय घेतला. त्याचं मन अस्वस्थ झालं होतं ना, आणि तो त्याच्या मित्राच्या शोधामध्ये निघाला. काही अंतर चालल्यानंतर त्याला वीरू दिसला. तो त्याच्याकडे धावत त्याची तुटलेली कंबर पाहून त्याला दुःख झालं ना. त्यानं विचारलं, भाऊ तुला काय झालं? कोणी तुला हे केलं? कोणी इतका क्रूर आहे की त्यानं तुझी पाठ मोडली फक्त एका भाकरीसाठी? वीरूच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. वेदनेनं कणत त्यानं धीरूला संपूर्ण हकीकत सांगितली. कहाणी ऐकून धीरूचे डोळे दुःखाने भरले. तो दुःखानं भरून आला. कहाणी सांगितल्यानंतर वीरूने रागाने म्हणाला, मी त्या व्यापाऱ्याचा नक्कीच बदला घेईल. मी त्याला दाखवील की स्वतःची कंबर कशी मोडते. पण तो काय करू शकत होता? त्याच्याकडे काहीच पर्याय नव्हता. तो असहाय्यच होता ना. तो सर्वात नीच स्वरूपामध्ये म्हणजे त्या कुत्र्याच्या स्वरूपामध्ये जन्माला आला होता ना. धीरूनं कृतज्ञतेनं म्हटलं, मलाही त्या सोनाराचं कर्ज फेडायचं आहे. त्यानं माझ्यावर खूप दया केली आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून शेवटी दोन्ही कुत्र्यांनी ठरवलं की आता त्यांनी आपलं जीवन सोडून द्यावं आणि आपलं जीवन सोडून दिल्यानंतर त्यांनी आपापल्या घरी जन्म घ्यावा.
यानंतर धीरू आणि वीरू दोन्ही कुत्र्यांनी नदीत डुबकी मारली आणि आपलं जीवन सोडून दिलं. योगायोगानं त्या व्यापाऱ्याला मुलं नव्हती आणि सोनारालाही मुलं नव्हती. धीरूचा जन्म सोनाराच्या घरी झाला आणि वीरूचा जन्म त्या व्यापाऱ्याच्या घरी झाला. बघा, ही कथा म्हणून ऐकू नका, हे जीवनाचं सार आहे. हे जर तुम्ही जीवनात आणलं ना तर तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, म्हणजे जसा कर्माचा फेरा आहे ना तो प्रत्येकाला भोगावा लागतो. ज्याप्रमाणे त्या धीरूचा जन्म सोनाराच्या घरी झाला आणि वीरूचा जन्म त्या व्यापाऱ्याच्या घरी झाला. व्यापारी खूप आनंदित होता, पण त्याचा आनंद फार काळ टिकला नाही. एका व्यापाऱ्याला मुलगा झाला, त्याचा बैल मरण पावला आणि त्याची पत्नी ही आजारी पडू लागली. त्याच्या मुलाच्या पहिल्या वाढदिवशी जनावरं व्यापाऱ्याच्या हिरव्यागार शेतामध्ये घुसली, ज्यामुळं व्यापाऱ्याचं आयुष्य अडचणींनी भरून गेलं. दुसरीकडं जेव्हा एका सोनाराला मुलगा झाला ना, तेव्हा मुलाच्या जन्मानं सोनाराची पगडी राजदरबारामध्ये उंचावली. सोनारानं राजाला युद्धातील त्याच्या विजयाबद्दल सांगितलं, ज्यावर खुश होऊन राजानं त्याला राज्यमंत्रीपद म्हणून नियुक्त केलं आणि त्याला एक राजवाडा आणि अफाट संपत्ती भेट दिली. सोनाराचा मुलगा जसा जसा मोठा होत गेला ना, तसा तसा तो त्याच्या वडिलांसारखा तेजस्वी आणि सद्गुणी असल्याचं तो सिद्ध करू लागला. त्यानं लहानपणापासून शास्त्रांचा सखोल अभ्यास केला होता. त्याची विद्वत्ता इतकी होती ना की सर्वात विद्वान देखील त्याला वादविवाद हरवायचे. हे पाहून सोनाराचं हृदय अभिमानानं आणि आनंदानं भरलं, कारण त्याचा मुलगा त्याला प्रत्येक पावलावर आनंद देत असे. दुसरीकडे व्यापाऱ्याचा मुलगा पूर्णपणे वेगळ्या स्वभावाचा निघाला. तो आळशी आणि दुष्ट होता. तो प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर त्याच्या वडिलांना टोमणं मारत असे आणि शिवीगाळ करत असे आणि कुटुंबाचे पैसे होते ना ते जुगारामध्ये वाया घालवत असे. म्हणजे आपल्या आपल्या मुलाच्या कृतीनं तो त्रस्त झालेला व्यापारी अत्यंत दुःखित झाला होता ना. शेवटी त्यानं आपल्या मुलाला सुधारण्याचा मार्ग शोधण्याचा निर्णय घेतला. हा विचार मनात ठेवून तो एका प्रसिद्ध ज्योतिषी ब्राह्मणाकडे जातो. त्यानं ज्योतिषाला त्याच्या झोपडीबाहेर ध्यान करत बसलेलं पाहिलं आणि व्यापाऱ्यानं त्याच्याकडे जाऊन त्याची समस्या मांडली. ज्योतिषाने त्याचं त्याचं ऐकलं आणि म्हणालाय, तुमच्या मुलामध्ये सुधारणा करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्याचं लग्न करणं. लग्नाचं बंधन आहे ना बहुतेकदा सर्वात दुष्ट स्वभावाचं रूपांतर करतं. व्यापाऱ्यानं त्या ब्राह्मणासमोर नतमस्तक होऊन घरी परतला आणि लगेच त्याच्या मुलाचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. तो त्याच्या मुलासाठी योग्य मुलगी शोधू लागला. दरम्यान सोनारानेही आपल्या मुलाच्या लग्नाचा विचार केला आणि लवकरच त्यांचं लग्न लावून दिलं. सोनाराच्या सुनेचं लग्न एका सुशिक्षित आणि हुशार मुलीशी झालं. ती येताच तिच्या सासरच्या घराचं स्वर्ग झालं. तिचं वर्तन असं होतं की तिने संपूर्ण कुटुंबाला आनंदाने भरून टाकलं. आणि दुसरीकडे बघा काय झालं, त्या व्यावसायिकानंही त्याच्या मुलाचं लग्न लावून दिलं. परंतु लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी एक भयानक घटना घडली. त्याचा मुलगा अचानक मरण पावला. सुनेनं घरात प्रवेश करतात गोंधळ उडाला आणि रडत सासऱ्यांना शिव्या देऊ लागली. सुनेनं कठोर शब्द वापरून त्या व्यावसायिकाला मोठा धक्का बसला. त्याच्या स्थितीवर रडत तो भिंतीवर डोके आपटू लागला आणि तो ओरडू लागला, माझ्या मुलाने माझी पाठ मोडली. ही पूर्ण कथा आपल्याला काय शिकवते बरं? आपल्याला शिकवते ना की आपल्याला आपल्या कर्माचे परिणाम भोगावेच लागतात, मग ते या जन्माचे असोत किंवा मागील जन्माचे असोत. म्हणजेच या कथेप्रमाणे सोनारानं त्याच्या आयुष्यात चांगली कृत्य केली, ज्यामुळं त्याला एक आनंदी आणि सद्गुणी मूळ मिळालं. तर व्यापाऱ्याच्या वाईट कृत्यांमुळं एक दुःखी आणि गर्विष्ठ मूळ झालं. हे खरं आहे ना की आपल्या आयुष्यामध्ये येणारं सर्व सुख आहे आणि दुःख आहेत ना, हे आपल्या कर्माचे परिणाम आहेत. म्हणून पती पत्नीमधील कलह, घरात त्रास किंवा इतर कोणतीही समस्या, हे सर्व आपल्या मागील जन्मातील कर्माचेच परिणाम आहेत ना. म्हणून कर्माचं फळ आहे ना हे धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून मिळतं. म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक साहित्यात आहे ना असं म्हटलेलं आहे, शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की चांगल्या कृत्यामुळं पुण्य आणि शुभ परिणाम मिळतात, तर वाईट कृत्यामुळं जीवनात दुःखच येतं ना. म्हणून आपल्या जीवनामध्ये आहे ना किती जरी संकट आली, किती जरी प्रॉब्लेम आले ना, तरी दुसऱ्यामध्ये दुःखात कधी टाकू नका. कारण हा कर्माचा फेरा आहे ना प्रत्येकाला चुकवावा लागतो, कुणालाही चुकत नाही. म्हणून प्रेमाने वागा. या वैखरीमध्ये आपले शब्द आहेत ना हे तलवारीसारखे नसावेत, ते बाणासारखे टोचू नयेत, ते हळुवारपणे असावेत. आपल्या जिभेमध्ये येणारा प्रत्येक शब्द आहे तो प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणारा असावा. म्हणजे सुख निर्माण कधी होईल बरं? जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण घेऊ, जेव्हा आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण निर्माण करू, तेव्हा आपल्या जीवनात सुद्धा सुख निर्माण होईल आणि दुसऱ्याचं जीवन सुद्धा सुखाने भरेल. म्हणजे आपलं आयुष्य कसं निर्माण करावं ना, हे मनच ठरवत असतं ना. म्हणजे मन स्थिर व्हायला हवं. जोपर्यंत आपलं मन स्थिर होत नाही तोपर्यंत सर्वच व्यर्थ आहे ना. म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की एका दिवसामध्ये खराब होणाऱ्या दुधात सुद्धा आहे ना, कधीही खराब न होणारं तूप लपलेलं असतं. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करा. 4 दिवस वाईट आले म्हणून आहे ना, अजिबात खचून जाऊ नका, इतरांना दोष देऊ नका, कारण या वाईट दिवसामागे तुमचे चांगले दिवस येणार आहेत. म्हणून कुणाला दोष देऊ नये. आपल्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक दिवस देवावर विश्वास ठेवून यावा. म्हणून आयुष्यामध्ये खचून जाऊ नका, आयुष्यामध्ये चिंता करू नका. रोज उपासना करा, ब्रह्ममुहूर्तावर उठा, रोज श्रवण करा, समर्थांनी सांगितलेले विचार आचरणामध्ये आणा, समर्थांनी सांगितलेले नियमांमध्ये राहा. एक ना एक दिवस चमत्कार निश्चित घडणार आहे. फक्त तुम्ही उपासनेमध्ये राहायला विसरू नका. ही ब्रह्ममुहूर्ताची उपासना आहे ना, तुमच्या जीवनामध्ये कल्याणकारी जीवन निर्माण करणारी आहे. म्हणून आयुष्यामध्ये किती जरी प्रॉब्लेम येऊ द्या, किती जरी दुःख येऊ द्या, उपासनेमध्ये आणि श्रवणामध्ये राहा, तुमच्या जीवनाचं कल्याणच होणार आहे. jay jay raghuvir samarth.